किसन्या हाय कुठं तू?
अरे हाय कुठे मग काय मग आज बाजार केला मी हा बोकडाचा.
तो बोकडाचा केला की बोकड्याने तो केला?
अरे नाही नाही, माझ्या बोकड होत ना त्याचा बाजार नेला केला मी हा.
हा.
अरे चांगलं पैसे आलं मला.
पैसे आलं?
आणि मग
मग आहे का पन्नास एक रुपये बेळ बेळ खाल्ले असतील का?
तुझ्या बापाने केलं होतं का असं?
का
कर्ज होतं तेवढं नील केलं मी. चल.
अरे मग किसन्या, अरे मग दिवसभरात राव बेळ बेळ खायला शंभर एक रुपये जमा केलं काय?
हा असं म्हणतो काढ बस इथं दूध मग.
हा. दूध नको काढू, थोडं बघ श्याम्या बसला.
हा अरे यार.
जायचं
हा नाही नाही जाऊ ना चल.
कट. हे लाव, श्याम.
रेडी का? मागून ये, मागून ते याचा मी पहिले एकट्याच घेतो, तुम्ही जावा.
हा हा एकट्याचं घे. नाही नाही घे ना एकट्याचं.
ठीक आहे ठीक आहे, रेडी.
काहीतरी विचारत असेल.
आहे सावली दिसती, सावलीला इकडे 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 ना.
हा बावळट बावळट.
रोलिंग, ऍक्शन.
हा हा नाही नाही चल ना. हा
श्याम्या बरं आहे का?
फायदा बावळट ते बावळट.
कोण? हा.
ए
तुला काय अक्कल आहे का? हा?
पन्नास आहे ना, पन्नास.
अरे जाय बाबा, बांध्या गावात काय भीक मागाय मग घर भेटलं का? अरे धडे दाखवते, काम धंदे करा ना जरा.
ए श्रीमंताची अवलाद. हा हंड्रेड पेंटला तीन बिळं पडल्यात याच्या. हा? आम्हाला शिकवतोय तू. हा?